विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नूतन पदाधिकारी निवडीची बैठक मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, न्यू बुधवारपेठ, सोलापूर येथे होणार आहे. आयोजक द महू सामाजिक संस्था, सोलापूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, सोलापूर येथे द महू सामाजिक संस्थेची मीटिंग घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मीटिंगचे अध्यक्ष भीमराव होले यांच्या उपस्थितीत द महू सामाजिक संस्थेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी द महू सामाजिक संस्थेचे संस्थापक दत्ता थोरात, मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर एस के गायकवाड, आधारस्तंभ सचिन सावंत, मिलिंद कांबळे, प्रमुख सल्लागार कमलाकर बनसोडे, चाचा सोनवणे, सुनील शिवशरण, बुद्धराष्ट्र संस्थापक अजित गादेकर, अंबादास तुपसाखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. नूतन अध्यक्ष अनिकेत बोधले व इतर पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी अभिजित गायकवाड, ढेपे चंदन, सागर कांबळे, सुमित सातपुते, सुमेध डोलारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघ.
आपण निवडीचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव वाळे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझे बंधू. विषय सांगायचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी म्हणलं सगळ्यासाठी आपली बाबासाहेब म्हणजे सर्वांचे लाडके आहेत आणि बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली म्हणून अजून मानानं सन्मानानं जगतो आहोत. बाबासाहेब आम्हाला नको आहेत, पण फक्त संविधान आम्हाला हवं आहे. कारण मी गेली दहा वर्ष समाज कल्याणला काम करत असताना मला बरेच कटू सुद्धा अनुभव आले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीमध्ये मी काम केलेलं आहे. पण सगळ्यांना वाटली होती याच या ठिकाणी. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे की बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये की सगळेजण लाभ घेतात, सगळेजण म्हणजे एकोणसाठ जाती आहेत ती केवळ महार समाजासाठी किंवा मातंग समाजासाठी किंवा विशिष्ट जातीपुरती मर्यादित नाही आहे, तर एकोणसाठ एकोणसाठ जातीतल्या माणसासाठी ती योजना आहे किंवा संविधान आहे. तर तुम्ही योजनेला तेवढं पुढे येता आणि पुन्हा बाकीचं बाबासाहेब म्हणजे नको म्हणता, असं कसं काय? त्याच दिवशी मी रूम सोडली आणि पुन्हा कालांतराने एक पाच सहा महिन्यानंतर त्याचा जातीचा दाखला, त्याचा म्हणजे मुलगा इंजिनिअरिंगला होता आणि म्हणजे आलेला अनुभव सांगतो, आणि त्याला कास्ट व्हॅलिडिटी करायची होती. त्याच्यात कास्ट व्हॅलिडिटी झाली तरच त्याला सबमिशन मिळते व्यवस्थित. तर त्यावेळेस त्यांनी ते माझ्या मागं लागला की सर मला माफ करा आणि तेवढी कास्ट व्हॅलिडिटी करून द्या, कारण त्याचं मूळ गाव तुळजापूर, तो इथं सर्व्हिसला आला आणि इथंच घर बांधून राहिला. सगळे पुरावे तिकडे द्यायचे होते आणि त्यांचे कुठलेच माणसाशी तो म्हणजे त्यांच्या पाहुण्याशी तो संलग्नित नव्हता, त्यामुळे त्याला कुठलाच कुणीही माणूस म्हणजे त्याचा चुलत भाऊ असेल अजून कोणी असेल त्याला मदत करत नव्हता. शेवटी तो माझ्याकडे आला. शेवटी माझ्या मला लागला की तुम तुमच्या पाया पडतो. अरे माझ्या पाया पडायची गरज नाही, ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगवलं, माणूस म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये आणलं, त्यांच्या पाया पडत नाही. तुम्ही झेंडा लावला तर तुम्ही म्हणलं की लावू नका म्हणून. म्हणजे परिस्थिती अशी आहे की आज काही फक्त बाबा आपल्या समाजावरती जेव्हा अन्याय होतो त्या टायमाला बाकीचे लोक मदतीला येत नाही. आता बघा की एखादी काही जर प्रकार जर घडला तर आम्ही त्यांना धावून जातो, पण ती धावून आपल्यासाठी येतात का? येत नाही. चांभार समाजाच्या माणसाने घेतला, त्याचा अध्यक्ष बी तोच झाला. म्हणजे अशी पद्धती आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या योजने म्हणजे नावाखालीच्या योजना मात्र मला द्या, बाबासाहेब तेवढे नको. आज कितीतरी आज खासदारचं गाव आहे आणि त्या गावामध्ये पानमंगरूळ म्हणून गाव आहे, तर त्या ठिकाणी गेल्यावर मिरवणूक काढू दिली नाही साहेब, आणि पोलिसांनी सुद्धा त्याला मनाई केली. म्हणजे अशी परिस्थिती जर असं जर वाढत चालली, आता इथून इथून तर येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. आपल्याला आता आम्ही लढाऊ आहोत, कारण त्यांचा खरा सोलापूरचा जो गाभा आहे बाबासाहेबांचा अनुयाचा गाभा म्हणजे बुधवार पेठ आहे. आणि इथली जिथे जर तळमळ जिथं आहे ना, इथली इथं या इथल्या यांच्या माणसाची जेवढी तळमळ आहे तेवढं बाकीच्या माणसाकडे नाही आहे. तर अक्षरशः परिस्थिती काय त्यांची खूप मोठी नाही आहे. म्हणजे खासदारकी पदाला आपण लायबल आहोत, संविधानाने मला हक्क अधिकार दिला आहे, पण तो हक्क माझ्यासाठी आहे आणि जगातली सगळी यंत्रणा ही संविधानावर चालते आणि तो हक्क अधिकार मला आहे. माझं मत तरी मला मिळू शकतं शहर मध्यमध्ये, म्हणजे तो अधिकार आपल्याला आहे. राष्ट्रपतीच्या निवडणुकीला सुद्धा आपल्याला संविधानाने हक्क अधिकार दिलेला आहे. आपण हे सगळे हक्क अधिकार आपल्याला पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे. आपल्याकडे कसं व्हायला लागलं की आपल्याला कुठं काय मिळतं याच्यापेक्षा आपल्याला गर्दीपेक्षा दर्दी खूप महत्वाची असते.
एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त द महू सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून प्रथम वर्षी या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. त्या संस्थेचे संस्थापक माझे मित्र सन्माननीय दत्ता भाऊ थोरात हे संस्थापक आहेत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते आमचे मामा सन्माननीय सुनील भाऊ शिवशरण.